गुड मॉर्निंग. माझं नाव अर्चना आहे आणि मी हे म्हणजे हे जे क्लास आहे हा नवी मुंबईमधून जॉईन केलेला आहे. चेहऱ्यामध्ये माझे बरेच चेंजेस मला जाणवत आहेत. माझी मुलगी मागच्या काही दिवसात म्हणाली की मम्मी, लाईक तुझा चेहरा ना मध्ये ब्राईटनेस खूप आलेली आहे. लाईक असं वाटतं की लाईक स्पॉटलाईट मारल्यानंतर चेहऱ्यावरती कसा जो ब्राईटनेस येतो ना, तसा ब्राईटनेस दिसतोय. इव्हन घरातले लोक सुद्धा म्हणजे माझे हसबंड म्हणा किंवा फ्रेंड्स, ते सुद्धा एक चेंज म्हणजे त्यांनी ऑब्झर्व केला की लाईक खूप ग्लो आलेला आहे चेहऱ्यावरती. प्लस जी जॉ लाईन आहे ना ती पण एक प्रॉपरली डिफाईन झालेली आहे. सो मला स्वतःला पण ते जाणवतं, लाईक आपण जेव्हा आरशात बघतो तेव्हा आपल्याला कळतं ना की आपण पूर्वी कसे दिसायचो, आता कसं दिसतो. सो ते मला चांगल्या प्रकारे जाणवलं या महिन्यात. मागच्या महिन्यामध्ये पण मी केलं होतं, पण मला तेवढे काही चेंजेस मागच्या 21 डेजमध्ये ऑब्झर्व नव्हते झालेले आणि या 21 डेजमध्ये मला ते बऱ्यापैकी अनुभवाला आले. सो म्हणून मी हे आज शेअर करते. Thank you.